नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आज रोजी अर्धापूर तालुक्यातील कालवश दलितमित्र निवृत्तीराव लोणे यांच्या 14वे पुण्यस्मरण दिनानिमित्त लोणी खुर्द या ठिकाणी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आलेले आहे. आज हा 14वा पुण्यस्मरण दिन आहे त्यांचा. मी Bhagyashesh wartaकडून त्यांना विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेले आहे. या ठिकाणी बरेच रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करते वेळेस आपल्याला दिसून येत आहेत. गुरु गोविंद सिंग ब्लड बँक यांच्याकडून हे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
एज काय है? एज का वय, वय, वय। 30. Date of birth?
20/8/93.
ठीक आहे.
20/8/93.
20/8/93. Mobile number?
सूचित करण्यात येत आहे, कळवण्यात येत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
यांच्याही प्रतिमेस आपण या ठिकाणी पुष्प अर्पण करावे. तथा आणि त्यासाठी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावं, त्यांचाही उत्साह वाढावा, या वृद्धांना दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी कपडे वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी लोणे परिवाराच्या
हिंदी समझती है, मुझे मालूम है। सब भीम जी के बच्चे हैं, हिंदी सबको समझती है। क्या कर सकते हैं भीम जी के बच्चे सब, बताता हूँ। काय करू शकतात माझ्या भीमाचे पोरं, काय करू शकतात सांगतो। चाहे तो बदल सकते हम नजारा आसमान का।
चाहे तो बदल सकते हम नजारा आसमान का।
जास्त काही बोलणार नाही. निवृत्ती नावाबद्दल आपण दर कार्यक्रमाला सांगतो. 14 वर्ष झालं आपण प्रत्येक वेळेस हा कार्यक्रम साजरा करतो. याच्या पूर्वी आपण संजय लोणे असताना संजय लोणेंच्या याच्याखाली खूप चांगले कार्यक्रम आपण त्यांच्या पुण्यस्मरणानिमित्त घेतले, धम्म परिषद घेतली. निवृत्तीरावांनी जेव्हा 2002-3 मध्ये लहानच्या तपोवन बौद्ध भूमीवर धम्म परिषद चालू केली, त्याच्यानंतर त्यांच्या पश्चात या ठिकाणी संजयरावांनी बरेच दिवस केलं आणि आता दुर्दैवानं ती वेळ आलेली आहे की ही सगळी जिम्मेदारी वडील नसताना, दोन्ही भाऊ मोठे गेलेले असताना राजेश लोणे यांच्यावर पडलेली आहे आणि अतिशय ताकदीनं सगळ्यांच्या तुमच्या सहकार्यानं, आपल्या तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं आमचे नेते आदरणीय या भागाचे माजी आमदार आणि विद्यमान खासदार अशोकरावजी चव्हाण साहेबांचं खूप बारकाईनं त्यांच्यावर सगळ्या गोष्टीवर लक्ष असते. गाव चालवता चालवता घर चालवणं, घर टिकवणं या सगळ्या गोष्टी राजेशला आता शिकायच्यात. मला वाटते साधारणतः 1.5 वर्ष झालं संजय लोणेंना सुद्धा जाऊन ही दुसरी पुण्यतिथी, पुण्यस्मरणाचा दुसरा कार्यक्रम निवृत्तीरावांचा आलेला आहे. आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये अतिशय मन लावून एवढ्या सगळ्या प्रचंड अडचणीमध्ये या सगळ्या अडचणींचा सामना करत सगळे धम्म परिषद असो, पुण्यस्मरणाचा कार्यक्रम असो, अजून गावातले काही गोष्टी असो, या सगळ्या गोष्टी त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी हाताळण्याचा आणि नुसतं लोण बुद्रुक, लोण खुर्द, लोण बुद्रुकच नाही तर लोण पंचक्रोशीमध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये स्वतःच्या लोणे परिवाराचं जे काही एक वेगळ्या प्रकारची एक इमेज आहे, एक वेगळ्या प्रकारची त्यांची छाप आहे, त्याला अनुसरून त्यांनी या ठिकाणी काम करणं चालू आहे. आमच्या सगळ्यांची आता शामराव गुरुजी म्हणले तन मन धनानं मनानं आणि यानं तर आम्ही नक्कीच आहोत. धनानं जरी नसलं तरी तन आणि मन तर निश्चितपणे राजेश लोणेंसोबत आहे. धन देणारा वरचा कर्ता करविता आहे, ते सगळं आहे. आपले नेते आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत. छोट्या मोठ्या कुठल्याही गोष्टीला अडीअडचणीला त्यांनी प्रत्येक वेळेस या ठिकाणी निवृत्तीरावांच्या परिवाराला त्यांनी कधी दूर केलेलं नाही.
आज सकाळपासून आपल्या येथे कार्यक्रम चालू आहे. सकाळी पूज्य भदंत पयारत्न नांदेड, शीलरत्न नांदेड, पूज्य भदंत सुभूती गगनबोधी आणि आनंदबोधी या भंतेजींनी उपस्थिती लावून आपल्याला मार्गदर्शनही केलं आणि प्रवचनही केलं. त्याच्यानंतर आपल्याला भोजनदानाचा कार्यक्रम झाला, रक्तदानाचा कार्यक्रम झाला. साहेब, आमच्या इथं आता आज 55 बॉटल रक्त देण्यात आलं. त्या बी मुलांना आपल्याला प्रमाणपत्र वाटप करायचे राहिलेले आहेत. आणि आता हे जे कार्यक्रम आहे ते माझ्या वडिलाच्या पुण्यस्मरणानिमित्त त्यांनी जे केलेल्या त्यांच्या आजीवन सामाजिक असो, शैक्षणिक असो, धार्मिक असो, सर्व क्षेत्रामध्ये, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय काम केलं. काम केलं म्हणून त्यांना महाराष्ट्र शासनानं दलित मित्र पुरस्कारानं सन्मानित केलं. त्यांनी माळटेकडी घेतली. आपल्या गावाचा भौगोलिक स्थिती भरपूर कमी होती, कमी जागा होती. त्या जागेला इकडं जागा घेऊन एक 3-4 एकर जमीन घेऊन त्यांनी इकडं आपल्या दलित म्हणजे पूर्ण वस्ती वाढवली, वस्ती वाढवली, शाळा काढल्या, वृद्धाश्रम खोललं वृद्धासाठी, अपंगासाठी अपंग शाळा खोलली, विद्यार्थ्यासाठी देवबाई प्राथमिक शाळा खोलली. हे असे अनेक कामं प्रत्येक क्षेत्रामध्ये त्यांनी उल्लेखनीय काम केलं. म्हणून आज आपण त्यांच्या 14व्या पुण्यस्मरण दिनानिमित्त एवढी मंडळी इथं जमलेली आहे. मला काही भाषण करता येत नाही, आता ते प्रस्ताविक करावंच लागते म्हणून करायसाठी उभं राहिलो. आता पुढील सूत्र मी शामराव लोणे गुरुजी यांच्याकडे देत आहे. मी माझे चार शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.